ओम गजाननाय नमः.
चिंचपोकळीच्या चिंतामणीचा.
महालक्ष्मी.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलो चिंचपोकळीला. चिंचपोकळीला कारण आहे म्हणजे पाठपूजन आहे आज. तर ते पाठपूजनला आलो तर तुम्हाला दाखवतो कसं करतात, कशा पद्धतीने नाही, तर बघत राहा. तर इथे पोचलोय आणि सगळ्यात पहिलं बघतो इथं Chintamani ट्रॉली आहे. ती ट्रॉली तुम्हाला दाखवतो, चला.
प्रचोदयात्. महालक्ष्मी विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. जयंती मंगलाकाली भद्रकाली.
सर्व सहाय्यक समिती सदस्य, कार्यकारिणी सदस्य सर्वांना नम्र विनंती की त्वरित तांबावाला बिल्डिंग गुडोप चेंबर जवळ चालायचं आहे. सर्व सहाय्यक समिती सदस्य, कार्यकारिणी सदस्य त्वरित तांबावाला बिल्डिंग गुडोप चेंबर जवळ चालायचं आहे. रथयात्रेला आता काही क्षणातच सुरुवात होणार आहे. सर्व सहाय्यक समिती सदस्य, कार्यकारिणी सदस्य त्वरित दत्ताराम लाड मार्गाच्या प्रवेशद्वाराकडे चला. घेऊन आलेले आहे चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ यंदाच्या वर्षी आणि आलेल्या असंख्य चिंतामणीच्या भक्तांचं चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीनं या Chintamani नगरीमध्ये आम्ही हृदयपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहोत.
हा मधला पॅसेज जो आहे, मधला बॅरिगेडचा पॅसेज पूर्णपणे रिकामा करायचा आहे, पूर्णपणे रिकामा करायचा आहे. डीजे चिंचपोकळीच्या चिंतामणीचा मधला पॅसेज जिथे वाद्य चालू आहे तो पॅसेज पूर्णपणे भाविकांना नम्र विनंती आहे, तो पॅसेज पूर्णपणे रिकामा केला. मधला पॅसेज जिथे वाद्य वाजवणं चालू आहे तो पॅसेज पूर्णपणे भाविकांनी रिकामा करायचा आहे. शंतनू.
गौराय नमः। ओम गुणगौरवाय नमः। ओम गजाननाय नमः। ईतकृतये नमः।